नमस्कार. आज आपण एका म, जरा वेगळ्या माहितीवर बोलणार आहोत. आपल्याकडे एका ध्यान किंवा मंत्र व्हिडिओसाठी जे थंबनेल बनवतात ना, त्या चित्राचं एक सविस्तर वर्णन आहे.
अच्छा, इंटरेस्टिंग आहे.
हो, आणि हे वर्णन आहे सूर्यदेवाच्या उदयाचं. तर यात काय काय आहे, काय दडलंय, हे जरा मुलगडून पाहूया.
नक्कीच. म्हणजे एका छोट्याशा चित्रात एवढं सगळं मांडण्याचा प्रयत्न असतो, बघायला पाहिजे काय आहे ते.
तर वर्णन असं सांगतं की सोनेरी पहाटेचं आकाश आहे आणि त्यात सूर्यदेव उगवताना दिसतायत.
हम्म हम्म.
त्यांचं रूप एकदम तेजस्वी आणि दिव्य असं वर्णन केलंय. त्यांच्या भोवती अशी उबदार प्रकाश किरणं पसरलेली आहेत आणि एक आध्यात्मिक तेज वलय, म्हणजे ऑरा म्हणतात ना तसं, ते पण स्पष्ट दिसतंय.
हम्म.
म्हणजे बघूनच एक पॉझिटिव्ह फील येतो.
हो, अगदी. आणि ही जी सकारात्मकता आहे ती फक्त म्हणजे सुंदर दिसण्यापुरती नाहीये. तो सोनेरी प्रकाश जो आहे तो फक्त दिवसाची सुरुवात नाहीये, तर तो आशा किंवा नवचैतन्य, ज्ञानाचं प्रतीक आहे.
बरोबर.
ध्यानाच्या संदर्भात विचार केला ना, तर हा म्हणजे आतला अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासारखा आहे. आणि सूर्योदय ही वेळ निवडली आहे, त्यात पण विचार दिसतो. एक नवी सुरुवात, शुद्धता, जागृतीचा क्षण.
हे अगदी खरे. आणि अजून एक गोष्ट, पार्श्वभूमी, ती पण महत्वाची वाटतेय. म्हणजे दूरवर डोंगर किंवा मंदिरं असतील, असं शांत निसर्गरम्य दृश्य आहे असं वर्णन आहे.
हो.
हे फक्त बॅकग्राऊंड म्हणून आहे की त्याचा काही वेगळा अर्थ आहे? म्हणजे ती शांतता कशासाठी?
तुमचा मुद्दा बरोबर आहे. ती शांतता जी आहे ना, ती एका बेसचं, एका स्थिर पायाचं काम करते असं मला वाटतं, ज्याच्यावर मग ते सूर्यदेवाचं तेज आणखीन उठून दिसतं. आणि ती मनाच्या शांतीचं पण प्रतीक आहे. ध्यानासाठी ती शांतता गरजेची असते, नाही का?
हो, बरोबर. म्हणजे ते सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे. आणि अजून एक विशेष गोष्ट, हवेत देवनागरी लिपीत ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र तरंगताना दाखवलाय.
अच्छा.
तर हाच मंत्र का निवडला असेल? म्हणजे सूर्यदेवाचा मंत्र म्हणून घेतला की अजून काही खोल अर्थ आहे यात?
अं, हा प्रश्न महत्वाचा आहे खरं तर. ओम घृणी सूर्याय नम हा नुसताच सूर्यनमस्काराचा मंत्र नाहीये. यात जो घृणी शब्द आहे ना, त्याचा अर्थ होतो प्रकाश किरण किंवा तेजाचा स्रोत.
हं. ओके.
तर या मंत्रातून आपण सूर्याच्या त्या तेजस्वी रूपाला, त्याच्या त्या ऊर्जा देणाऱ्या किरणांना वंदन करतो. आणि असं मानलं जातं की हा मंत्र सकारात्मक ऊर्जा देतो, आरोग्य सुधारतो आणि अज्ञान दूर करतो.
म्हणजे ध्यानाच्या व्हिडिओसाठी एकदम परफेक्ट निवड म्हणायची.
अगदी, कारण तो थेट व्हिडिओचा जो उद्देश आहे की आतला प्रकाश जागृत करायचा, त्याच्याशी जोडला जातो.
हं. म्हणजे मंत्राची निवड पण खूप विचारपूर्वक केली आहे.
अच्छा, यात अजून एक उल्लेख आहे sixteen point nine aspect ratio आणि एच डी क्वालिटीचा. मला थोडं अ, काय म्हणतात त्याला, आश्चर्य वाटलं की एवढ्या आध्यात्मिक अनुभवासाठी इतक्या हाय डेफिनेशन प्रतिमेची गरज आहे का?
हं.
त्याने तो अनुभव थोडा कृत्रिम नाही वाटणार. हा मुद्दा खरंच विचारात घेण्यासारखा आहे. पण याकडे आपण दुसऱ्या बाजूने पण बघू शकतो. एच डी क्वालिटीमुळे काय होतं की ते सूर्यदेवाचं तेज, ते किरणांचे डिटेल्स, रंगांची स्पष्टता हे सगळं जास्त प्रभावीपणे समोर येतं.
अच्छा.
त्यामुळे कदाचित ती दिव्यता अधिक खरी वाटते, अधिक जवळची वाटते. हे दाखवून देतं की कसं आजचं तंत्रज्ञान आणि आपली प्राचीन श्रद्धा यांचा मेळ घालून अनुभव अधिक चांगला करण्याचा प्रयत्न केला जातोय.
म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर अडथळा आणण्यासाठी नाही, तर अनुभव वाढवण्यासाठी आहे.
बरोबर. आणि सिक्स्टीन पॉईंट नाईन रेशो तर आता स्टँडर्ड आहे, म्हणजे सगळ्यांना व्यवस्थित दिसेल.
कळलं. म्हणजे एकंदरीत हे फक्त एका चित्राचं वर्णन नाहीये. शांतता, दिव्यता, श्रद्धा या भावना व्हिज्युअली कशा पोचवायच्या याची ही एक पद्धतशीर योजना आहे.
अगदी. मंत्रापासून ते टेक्निकल डिटेल्सपर्यंत सगळं काही एका विशिष्ट अनुभवासाठी निवडलेलं आहे.
बरोबर.
आणि यातून एक मोठा विचार पुढे येतो, नाही का, की आपली ही डिजिटल माध्यमं, ज्यांना आपण अनेकदा वरवरचं समजतो, ती आता अशा खोल आध्यात्मिक अनुभवांचं माध्यम बनू पाहतायत का?
खरंय.
म्हणजे एका छोट्याशा थंबनेलमध्ये जर जुनं ज्ञान आणि नवीन तंत्रज्ञान इतकं सहज एकत्र येऊ शकतं, तर भविष्यात हा संगम आपल्याला अजून कुठे आणि कसा दिसेल हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.